नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र अभियान माहिती केंद्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. राज्यात गेल्या 2 वर्षात जवळपास 35,000 पोलिसांची भरती झाल्यानंतर आता पुन्हा डिसेंबरमध्ये भरती सुरू होणार आहे. कोरोना काळात पोलीस भरतीला ब्रेक लागला होता, मात्र आता राज्यात डिसेंबरमध्ये पुन्हा मेगा भरती होणार आहे. त्याबद्दलची सविस्तर माहिती घेऊयात, पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. राज्यात गेल्या 2 वर्षात जवळपास 35,000 पोलिसांची भरती झाल्यानंतर आता पुन्हा डिसेंबरमध्ये भरती होणार आहे. साधारण 7,500 पदांसाठी ही भरती होणार असून त्यामध्ये मुंबई पोलीस दलासाठी 1200 पदं आहेत. राज्यात 2022 आणि 23मध्ये मोठ्या पोलीस भरतीची घोषणा करण्यात आली होती. त्यानंतर डिसेंबरमध्ये पुन्हा पोलीस भरती होणार आहे. कोरोना काळात सुमारे 3 वर्षे राज्य पोलीस दलामध्ये भरती झाली नाही. त्यात वाढत्या लोकसंख्येमुळे अनेक ठिकाणी पोलीस संख्याबळ कमी आहे. गेल्या 2 वर्षात अनुक्रमे 18,000 आणि 17,000 पदांची मोठी पोलीस भरती राज्यात झाली. त्या तुलनेने आणखी 7 ते 8 हजार पोलीस संख्याबळ मिळणं अपेक्षित असल्यामुळे डिसेंबरमध्ये पुन्हा 7,500 पदांसाठी भरती होण्याची शक्यता आहे. डिसेंबरमध्ये मेगा पोलीस भरती, मुंबईमध्ये सर्वाधिक जागा. कोरोना काळात 3 वर्ष पोलीस भरती झाली नाही. प्रशिक्षण केंद्राची क्षमता वाढवण्यात येणार आहे. राज्यात 7,500 पदं भरली जाणार आहेत. मुंबईत पोलीस दलात मनुष्यबळ वाढवण्यात येणार आहे. 1200 पदे मुंबईमध्ये भरली जाणार आहे. भरतीसाठी पोलिसांकडे 5,69,000 अर्ज आले आहेत. गेल्या 3 वर्षात कोरोनामुळे पोलीस भरतीला ब्रेक लागला होता, तर पावसाळ्यात मुंबई पोलिसांनी मैदान न मिळाल्यामुळे त्यांची भरती प्रक्रिया थोडी उशिराने सुरू झाली होती. मात्र आता राज्यात नवीन पोलीस भरतीला सुरुवात होणार आहे. त्यामुळे पोलीस दलातील मनुष्यबळ वाढणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.